भोपाळ येथील एम्स मध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या बीडमधील अठरा वर्षीय विद्यार्थ्यांनी पुण्यातील वानवडी विभाग राहत्या ठिकाणी आत्महत्या केली ही धक्कादायक घटना घडली उत्कर्ष महादेव हिंगणे असं या विद्यार्थ्याचं नाव असून त्याने स्वतःचा गळा चिरून जीव संपवलाय व्हॉट्सअपवर सुसाईड नोट आत्महत्या शेवटचा संदेश आत्महत्येपूर्वी व्हॉट्सअपवर एक पोस्ट लिहित आपल्या कृत्याची माहिती दिली या सुसाईड नोट मध्ये त्याने अभ्यासाच्या तणावामुळे आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं आहे पोलिसांनी ही सुसाईड नोट जप्त केली असून ती तपासासाठी पाठवण्यात आली इगटना अगर मदिल, पंचे रतना तर, ही घटना पंचरत्न सोसायटीत सोमवारी सकाळी सव्वा सहाच्या सुमारास घडली पोलिस नियंत्रण कक्षाला याबाबत माहिती मिळाल्यानंतर वानवडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली बाथरूम मध्ये रक्ताच्या थारुळ्यात उत्कर्षाचा मृतदेह आढळून आला त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राच्या जखमा होत्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित अदमाने यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कर्ष हा मूळचा बीड जिल्ह्यातील असून भोपाळ येथील एम्स रुग्णालयामध्ये वैद्यकीय शिक्षण घेत होता एका शैक्षणिक कार्यक्रमासाठी तो पुण्यात आला होता मात्र अभ्यासाचा ताण सहन न झाल्यामुळे त्याने हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती दिली आहे उत्कर्ष सारखा हुशार विद्यार्थी अभ्यासाच्या दबावाखाली असा निर्णय घेतो हे अत्यंत दुर्दैवी आहे वैद्यकीय अभ्यासक्रमाची कठीणता सातत्याची स्पर्धा आणि मानसिक ताण या बाबी विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर पर खोल परिणाम करत आहे